नमस्कार, Saanvi ani Aai या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
आज मी श्रीकृष्ण बाबा तुम्हाला गोष्ट सांगू.
सांग ना.
मित्रांनो, आपल्या श्रीकृष्ण बाबा लोणी किती आवडते. कृष्ण बाप्पा लोणी कसे कर आज मी तुम्हाला सांगते. एकदा काय श्रीकृष्ण बाप्पा यशोदामय्या यशोदामय्या सगळे लोणी खाऊन टाकायचे आणि कवन काकूंच्या पण खाऊन टाकायचे.
हो का? मग
मग काय होते, एकदा दिवशी श्रीकृष्ण बाप्पांना भूक लागते, सगळ्या लोणी खाऊन टाकतात आणि यशोदा मैयाचं पण खाऊन टाकतात.
हं हो का? गौरण काकू, यशोदा मैया सगळ्यांचं खातात.
हा,
मग काय होते गं पुढे?
मग काय होते, एकदा काय होते, श्रीकृष्ण बाप्पा श्रीकृष्ण बाप्पा खेळत असतात, त्यांना खूप भूक लागते. मग काय होते, श्री श्री श्रीकृष्ण बाप्पा जातात आणि यशोदा मैयाकडे जातात आणि त्यांना ते गरम काकून घ्यायचं सगळं लोणी चोरून खाऊन टाकतात.
असं करतात श्रीकृष्ण बाप्पा? मग काय होते ग?
मग मग काय होते, श्रीकृष्ण बाप्पा मग यशोदा मैयाकडे जातात कवन काकू.
मग काय म्हणतात यशोदा मैयाला सगळ्या गवळण काकू?
आम तुझ्या कानात आमचे शक्क लोणीच खाऊन घेतलं.
असं म्हणतात. मग यशोदा मैया काय म्हणते ग?
कानाने लोणी काढलं. मग कवन काकू म्हणतात सगळ्यात आधी लोणी कोणाला, तुझ्या कानाला.
असं म्हणतात. मग यशोदा मैया काय म्हणते?
थांब मी, अरे तेव्हा मी या कानात काय करू, थांबा थांबा तुम्हाला एक आयडिया सांगते.
असं म्हणाले.
मग काय होते,
हो का? मग काय आयडिया सांगतात ग? मग काय आयडिया सांगते यशोदा मैया गवळण काकूंना? कोण?
एक कपडा कोर करून चारी बाजूला दोरी बांधते,
हम्म आणि मग मग काय करते ग पुढे?
त्याच्या मग ठेवते,
आणि
मग वर स्वतःला बांधून ठेवते.
मग काय होते ग पुढे?
काय होते, शिकते इथे ती आई त्या सांगते, सगळ्या कोण काकूंना पण सांगते, असं सांगते एक वन काकू.
मग गवळण काकू पण तसंच करतात?
हा,
मग पुढे काय होते?
श्रीकृष्ण बाप्पा खेळत असतात, मग त्याला खेळत खेळत खूप भूक लागते.
हो का? मग ते काय करतात? जातात लोणी शोधायला?
हा,
मग सापडते का श्रीकृष्ण बाप्पांना लोणी?
नाही. श्रीकृष्ण बाप्पा इकडं तिकडं पण पण ते लोणी सापडतच नाही.
नाही सापडत? मग काय होते ग पुढे?
मग यशोदा मैयाचं लोणी कुठे केलं? शक्य कवन काकांच्या कली पण फकतात.
सापडते गवळण काकूंच्या घरी लोणी?
नाही.
नाही सापडत? मग काय होते ग पुढे?
एक कवन काकू शेताला लोणी बांधत असतात. कृष्ण बाप्पांना खिडकीतनं दिसते, म्हणजे असं लपून बघतात.
हो का? मग काय होते ग?
श्रीकृष्ण बाप्पांना कळते लोणी कुठे ठेवले ते. कवन काकूकेला हळू श्रीकृष्ण बाप्पा त्यांच्या घरी जातात.
हो का? मग काय होते ग?
बघा लोणी तिकडं शेतावर आहे.
हो का? मग श्रीकृष्ण बाप्पा कसं काढतात ग ते लोणी?
त्यांचे मित्र म्हणतात, काना ए काना, आपण ते उंचावरच लोणी कसं करणार?
कृष्ण बाप्पा काय करतात ग?
श्रीकृष्ण श्रीकृष्ण बाप्पा काही सांग
असं एक आयडिया सांगतात. कोणती बरं आयडिया ग?
असं कोण केला, असं कोण उठला तर एकमेकांना पकडून आणि आणि
असं उभं राहतात आणि मग काय होते पुढे?
कृष्ण बाप्पा मग सगळ्यांना कल करायला सांगतात.
असं गोल करायला सांगतात. गोल करून असं उभं राहायला सांगतात.
हा.
मग काय होते ग?
असू असू मुलांना मुलं उभी राहतात.
हो का? मग पुढे काय होते ग?
मग पुढे श्रीकृष्ण बाप्पा एकमेकांमध्ये चढून असं लोणी खात का वर चढतात आणि लोणी करतात
वर चढतात, लोणी काढतात. असं लोणी काढतात श्रीकृष्ण बाप्पा? बापरे,
आणि मग लोणी खाऊन घेतात.
सगळं लोणी श्रीकृष्ण बाप्पा आणि त्यांचे मित्र खाऊन टाकतात.
हा.
मग ते काय करतात ग पुढे?
सगळ्या कवन काकूंच्या लोणी खाऊन झालं की ते यशोदा मैयाच्या घरी जातात.
असं मग यशोदा मैयाचं पण लोणी खातात का?
हा.
मग यशोदा मैयाचं पण लोणी तसंच खातात एकमेकांवर उभं राहून?
हा.
हो. मग यशोदा मैया त्यांना पकडते सांगली?
हा, पकडते.
यशोदा मैया
मग यशोदा मैया त्यांना लोणी काकांना पकडते.
असं मग काय होतंय ग पुढे? मग यशोदा मैया काय म्हणते त्यांना?
अरे गाणं, अरे गाणं, मी तुझं काय करू ले आता?
थांब. हां,
तेवढा सगळं शक्य करम करून काकू पण येतात. श्री मग मग म्हणतात, आज आज पण माझ्या तुझ्या कानाने लोणी खाऊन घेतलं.
असं मग यशोदा मैया काय म्हणते ग? श्रीकृष्ण बाप्पांना काय म्हणते यशोदा मैया?
अरे गाणं, मी तुझं काय करू आता?
असं म्हणते. मग पुढे बघून तिकडं
काना, तू कशा बरं लोणी काढलं?
असं विचारते यशोदा मैया?
मग काय? हा हा श्रीकृष्ण बाप्पा सांगतो कशा लोणी काढलं ते.
असं विचारते का यशोदा मैया? असं असं सांगतात श्रीकृष्ण श्रीकृष्ण बाप्पा सगळं सांगतात?
हा.
हो का?
मग तिने श्रीकृष्ण Loni Lila करत होते.
हो का?
कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी
त्याची
आपण
दहीहंडी
साजरी करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विसरू नका.
तर कळलं का मंडळी, आपण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी का साजरी केलं का मंडळी आपण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडी का साजरी करतो? आत्ताच सान्वीने तुम्हाला श्रीकृष्ण बाप्पांची लोणी लीला ही गोष्ट सांगितली आणि कशा रीतीने श्रीकृष्ण बाप्पा लोणी काढत होते, तर त्याचीच आठवण म्हणून ही दहीहंडी साजरी केली जाते बरं का. तर मंडळी, अशाच नवनवीन गोष्टींसह आपण भेटतच राहू. तर ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचे घंटीचे बटन आवर्जून दाबा, ज्यामुळे आम्ही टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा Saanvi आणि
आई जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण.
जय श्रीकृष्ण.